नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. युनियन बँकेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी करण्याची या ठिकाणी तुम्हाला संधी मिळत आहे. स्पेशलिस्ट ऑफिसर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा जर विचार केला तर 500 पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. दोन वेगवेगळे पद या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, जागांची संख्या देखील खूप जास्त आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत, त्याचबरोबर जॉब लोकेशन काय असणार आहे, त्याचबरोबर परीक्षा शुल्क किती आकारलेला आहे, एज लिमिट किती आहे, कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्सेशन किती असणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला बघूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, युनियन बँकेअंतर्गत जागा निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या अशा दोन पदांसाठी जागा निघालेल्या आहेत, जसं की असिस्टंट मॅनेजर क्रेडिट या पदासाठी, त्याचबरोबर असिस्टंट मॅनेजर IT या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. सॅलरीचा जर विचार केला तर 48,480 ते 85,920 याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. दोन्ही पदांसाठी या ठिकाणी सॅलरीचं जे स्ट्रक्चर आहे ते सेमच आहे. वॅकेन्सी या ठिकाणी तुम्ही बघू शकता 250 250 अशा प्रकारे या ठिकाणी टोटल नंबर ऑफ वॅकेन्सी 500 दिलेल्या आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, असिस्टंट मॅनेजर क्रेडिट या पदासाठी SC कॅटेगरीसाठी 37 आहेत, त्याचबरोबर ST कॅटेगरीसाठी 18 जागा आहेत, OBC कॅटेगरीसाठी 67 जागा आहेत, EWS कॅटेगरीसाठी 25 जागा आहेत, अनरिझर्व कॅटेगरीसाठी 103 जागा आहेत. अशा टोटल नंबर ऑफ वॅकेन्सी 250 या ठिकाणी दिलेल्या आहेत. असिस्टंट मॅनेजर IT या पदासाठी सुद्धा जागांची संख्या सेमच आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्याचबरोबर PWBD कॅटेगरीसाठी सुद्धा जागांचं विश्लेषण या ठिकाणी दिलेलं आहे. फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती 20/5/2025 आहे. त्याआधी तुम्हाला अर्ज करायचा आहे. असिस्टंट मॅनेजर क्रेडिट या पदासाठी एज लिमिट बघू शकता तुम्ही, मिनिमम एज लिमिट 22 वर्ष, मॅक्झिमम 30 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. क्वालिफिकेशन या ठिकाणी ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. जर तुम्ही कुठल्याही शाखेतून जर पदवी घेतलेली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यांनी त्याचबरोबर काय सांगितलेलं आहे, CA, CMA, ICWA, CS जर झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, किंवा फुल टाइम तुमचं या ठिकाणी MBA, MMS, त्याचबरोबर PGDM, PGDBM झालेलं असेल विथ स्पेशलायझेशन इन फायनान्स आणि तुम्हाला 60% मार्क्स असतील तर तुम्ही अर्ज हा करू शकणार आहात.
दुसरं जे पद आहे असिस्टंट मॅनेजर IT या पदासाठी full time BE, BTech, MCA, MSc IT, MSc MTech, त्याचबरोबर 5 वर्ष जर तुमचं जर डिग्री झालेलं असेल कम्प्युटर सायन्समधून, इंजिनिअरिंग, IT, electronics मध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. कास्ट वाईज या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्ष, OBC कॅटेगरीसाठी 3 वर्ष दिलेलं आहे. PWBD कॅटेगरीसाठी 10 वर्षाचा या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्षाचा या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी किती आकारलेली आहे? तर SC, ST, PWBD category यासाठी 177 रुपये फीज आकारलेली आहे. अदर कॅटेगरीसाठी 1180 रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.